नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. दिनांक सहा सप्टेंबर या दिवशी आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या दिवशीची सगळ्यात महत्त्वाची सेवा आणि ज्या सेवेशिवाय अनंत चतुर्दशी अपूर्ण आहे ती सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सहा तारखेला आहे अनंत चतुर्दशी. पुष्कळ दिवशी या पुष्कळ ठिकाणी या दिवशी गणपती विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. दहा दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत सागरमध्ये किंवा नदीमध्ये, सरोवरामध्ये किंवा शेतजमीन यामध्ये विसर्जित केले जाते आणि पुढील वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करावा अशी प्रार्थना केली जाते. गणेश पूजनाच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वपूर्ण सेवा ते म्हणजे सांगता पूजा म्हणून या दिवशी सत्यनारायण पूजन केले जाते. बघा, सत्यनारायण पूजन आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो, पण अनंत चतुर्दशीचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे या दिवशी न चुकता आपल्या घरामध्ये किंवा आपल्या गणपतीसमोर सत्यनारायण पूजन हे आपण या दिवशी करायचंच आहे. या दिवशी अनंत म्हणजेच भगवान विष्णू यांचे सत्यनारायण पूजन घालून पूजा केली जाते. आणि आपण आपल्यापैकी अनेक जणांनी गुरुचरित्राचा हा ग्रंथ वाचला असेल, त्यामध्ये एक कौंडिन्य ऋषींची कथा आहे. कौंडिन्य ऋषींप्रमाणे आम्हाला दरिद्र, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आपली दोरी आहे हे भान असणे व त्यानुसार आप आपण कृती, विचार, आचार, स्वभावांवर अंकुश असणे व त्या पर परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान श्री विष्णूंचे व त्यांचेच अवतार असलेल्या परब्रह्म स्वामी समर्थ महाराजांचे सतत स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्ती असू दे हे सांगणारा हा उत्सव आहे. या दिवशी अनंत रूपामध्ये अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूंचे एक हजार एक तुळशीपत्र म्हणून पूजा केली जाते. तुळशीसारखे पवित्र भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखेच स्थान प्राप्त होऊ दे हे व्रत या दिवशी केले जाते. बघा, महत्त्वपूर्ण व्रत म्हणजे या दिवशी आपण गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व्रत आहे. या दिवशी आपण अनंत अनंत अनंताची पूजा करण्याला देखील या दिवशी खूप महत्त्व आहे. ती पूजा कशी करायची हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. बघा, आपल्याला जर घरी पूजा करणे शक्य नसेल तर आपल्या केंद्रात देखील या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा ही होत असते. त्यामुळे पूजा करून तेथूनच आपण अनंताचा धागा घेऊन तो आपल्या हातामध्ये आपण जर बांधला तर अतिशय उत्तम. बघा, अनंताचा धागा हा पुरुषांनी डाव्या हातात बांधायचा, पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा असतो आणि महिलांनी तो धागा डाव्या हातामध्ये बांधायचा असतो. आणि हा धागा आपल्याला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये त्याच दिवशी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशीच उपलब्ध होतो किंवा त्या ठिकाणी त्याची पूजा केली जाते आणि नंतर तो धागा आपल्याला आपल्या हातामध्ये बांधण्यासाठी दिला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला अनंत चतुर्दशी हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर महत्त्वपूर्ण सेवा जी मी तुम्हाला सांगितली आहे ते ते म्हणजे या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये आवर्जून करायचं आहे आणि भगवान श्री विष्णूंची शक्य तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न आपण या दिवशी नक्कीच करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला अनंताचा धागा हा बांधायचा असतो. अनंत चतुर्दशीच्याच दिवशी ही सेवा केली जाते आणि याच दिवशी हा बा हा धागा बांधायचा असतो. आणि मागच्या वर्षी जर बांधलेला असेल तर तो धागा योग्य प्रकारे विसर्जित करून नवीन धागा आपण या वर्षी बांधायचा असतो. तर या व्हिडिओमध्ये फक्त